बैठकीला
दादांसमोर जी चर्चा झाली, पुन्हा कोण कोण होतं या चर्चेला?
या चर्चेला स्वतः दादा होते, स्वतः विरोधी जी कोणी आहे मत मांडणारी रुपाली पाटील ठोंबरे, तिच्या घरचे, माझ्या घरचे, एवढे सगळेजण तिथे उपस्थित होते.
काय चर्चा झाली?
चर्चा अशी झाली की जे काही माझं वैयक्तिक जे काही वाद झाले होते त्याला जे राजकीय स्वरूप दिलं गेलं, त्या स्वरूप जे काही स्वरूप दिलं गेलं त्याच्यावरून जे काही राजकीय स्वरूप दिलं गेलं त्याच्यावरनं जे काही वाद वाढत चालले होते तर दादांनी त्याच्यावरती एक शहानिशा करून की याच्यातनं सीपी काय जो काय निर्णय आहे तो पोलीस यंत्रणा सगळं मत म्हणजे जे काय आहे चाललेलं त्यात सीपी
ताई ताई हम्म, हम्म. हम्म. पिसे सर काढून घ्या आपला.
वाद मिटला असं म्हणता नाही येणार,
वाद मिटला का तुमचा?
वाद मिटला असं म्हणता येणार नाही. आता जे काय होणार आहे ते सीपी आणि पोलीस जे काय आहे ती यंत्रणा ते सगळा तपास करून निर्णय देणार आहे.
नाही काय
दादा काय म्हणाले बरोबर? दादा काय म्हणाले?
दादांनी समजावून सांगितलं की हे असं वादविवाद करू नका वगैरे, आणि जे काही त्याच्यावरनं राजकारण होतंय याचा फार त्रास होतोय, ह्याबद्दल दादा बोलले.
तुम्ही या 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 संदर्भात काय रुपाली चाकणकरांकडे तक्रार तुम्ही केली होती का?
ओके ओके. नाही नाही, रुपाली चाकणकरांनी अद्याप अजूनही तक्रार केलेली नाहीये, अजून ग्राउंड लेवललाच हे सगळं चाललेलं आहे.
ओके, करणार आहात का येत्या काळात?
हा, न्याय मिळण्यासाठी मी याच्या आधीही सांगितलंय की मी आयोगाचे म्हणजे डाक ठोकवू शकते.
नाही, पण तुमचे दोन व्हिडिओ समोर आले, एक सुरुवातीचा आला, नंतर एक नंतर एक आला, मग नेमकं मग काय झालं काय मग असं
हा हो हो मी सांगितलं होतं सुरुवातीला जो काही व्हिडिओ आला होता तो सुरुवातीला जो काही व्हिडिओ तयार केला होता त्याच्यानंतर पोलीस कंप्लेंट झाली, दोन्ही घरांचे जे काही बोलणं झालं त्याच्यातनं त्यात माघार घेऊन माझ्याकडनं दबावाखाली तो व्हिडिओ करण्यात आला होता. माफी म्हणजे माफी असं नाही की हे आमच्या वैयक्तिक वाद आहे आणि ह्याच्यातून आम्ही पुढे जाऊन काही राजकारण घडू नये म्हणून तो व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट करण्यात आला.
कोणी दबाव टाकला होता तेव्हा व्हिडिओ जेव्हा काढला,
कोणी दबाव टाकला होता?
रुपाली पाटील यांच्या घरच्या नाही, तो शूटिंग नाही, समोर हे ठेवून केला होता.
शूटिंग कोणी केलं होतं? कोण कोण होतं? कोण घरचे म्हणजे कोण होते? वडील होते, कोण होते?
रुपाली नाही, तिचे मामा
भाऊ होते, मामा
मग आता म्हणणं काय
होते, मामा होते.
होते?
हा नाही, आता म्हणणं दादांच्या म्हणण्यानुसार आता पोलीस दादांच्या म्हणण्यानुसार आता जे काय आहे सीपी ते पोलिसांच्या यंत्रणेखाली सर्व तपास करून आता ह्याच्यातनं जो काय आहे तो
आता काय म्हणणं आहे?
पोलिसांनी पोलिसांनी चौकशी केली का तुमची आणि काय शेवटची कधी पोलिसांनी चौकशी केली आणि त्याच्यात त्यांनी काय सांगितलं?
निर्णय योग्य देणार आहेत. अद्याप पोलिसांनी चौकशी केलेली नाहीये, जे काय आहे आमचे तिथं गुन्हे दाखल झालेले आहेत, अद्याप याच्यातनं अजून काही पोलीस यंत्रणा हललेली नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.